टप्पा अनुदानाचा प्रश्न आता असा आहे की मागच्या शुक्रवारी आम्हाला वाटत होतं की शुक्रवारी सही होऊन सोमवारच्या बैठकीमध्ये त्याचा निकाल नक्की लागेल. फाईल तयार झालेली आहे, 1100 कोटी रुपयाची फाईल आहे. फायनान्स डिपार्टमेंटने त्याच्यावर आपलं काय जे अभिप्राय आहे ते आम्हाला समजलेलं नाही. हे एक बाजू म्हणून बरोबर आहे का? तर ते त्यांनी काय अभिप्राय दिले हे आम्हाला समजलेलं नाही, परंतु त्यांनी आपले अभिप्राय देऊन होऊ शकतं की एखाद्या वेळेला निगेटिव्ह पण असू शकतं, कारण ते फायनान्स डिपार्टमेंट आहे, त्यांना बघायचं आहे, त्यांना लाडकी बहीण जोपासायची, लाडका जावई पाहायचा की काय आणखी कुठे कुठे खर्च करायचा, मोठा प्रश्न आहे त्यांच्यासमोर. त्यामुळे त्यांनी काय लिहिलं आपल्याला माहिती नाही. पण मला समजल्यानंतर मग मी फायनान्स सेक्रेटरीला भेटलो. फायनान्स सेक्रेटरीने मला सांगितलं होतं की फाईल माझ्याकडून आजच गेलेली आहे, आपण चीफ सेक्रेटरीकडे शोध घ्या. म्हणून मी चीफ सेक्रेटरीकडे गेलो, त्यांच्याकडे ती फाईल नव्हती. नंतर मला समजलंय फायनान्स डिपार्टमेंटकडून की त्यांनी डायरेक्टली अजितदादांकडे ती फाईल पाठवलेली आहे. अजितदादा त्या दिवशी मला वाटतं दुसरीकडे कुठेतरी गेले होते, रात्री येणार होते.
इचलकरंजी, इचलकरंजीला होते, इचलकरंजीला होते.
हा, कुठेतरी गेले होते ते, त्यामुळे त्यांची माझी भेट नाही होऊ शकली. पण त्यांच्या PSने मला सांगितलं की ते रात्री येणार आहे, पण त्यांच्या सवयीप्रमाणे दिवसभरात किंमत ठेवलेल्या ज्या फाईल्स आहेत त्या फाईल्स ते रात्री क्लिअर करतात. त्यामुळे रात्री मी त्यांची सही घेईल आणि सोमवारी जर कॅबिनेट असेल, गेल्या सोमवारी जर कॅबिनेट असेल तर त्या दिवशी त्या कॅबिनेटमध्ये तो विषय राहील असा विश्वास मला त्यांनी दिला. पण त्यानंतर मी बाहेर गेलो होतो. तर नंतर मग सोमवारी ही सगळी मंडळी आपली जिथे आता बसलेली आहेत आझाद मैदानावर, हे सगळे तिथे गेले होते, माझ्याशी कॉन्टॅक्ट करत होते. मी त्यांना सांगत होतो की तुम्ही केसरकरांचा पिच्छा सोडू नका, त्यांच्या कॅबिनजवळ जा, त्यांच्याच मागे लागा. त्याप्रमाणे त्यांनी केलं. अजूनपर्यंत अजितदादाची सही त्याच्यावर झालेली नाही, कालपर्यंतची जी इन्फॉर्मेशन आहे त्यानुसार. परंतु मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये जी अनौपचारिक चर्चा झाली, कारण औपचारिक चर्चा होऊ शकत नव्हती, विषय नव्हता, पण अनौपचारिक चर्चा अनेक मंत्र्यांनी विषय मांडल्यानंतर त्या ठिकाणी चर्चा झाली. आणि तेव्हा मुख्यमंत्र्यांनी तिथे हजर असलेल्या व्यक्तीने मला सांगितलंय, कॅबिनेटमध्ये जी व्यक्ती हजर होती तिने दिलेल्या माहितीवरून मुख्यमंत्र्यांनी त्यांना म्हटलं की अहो तुमच्याकडे फाईल आहे, त्याच्यावर सही का करत नाही? खरं पाहिलं तर मी आधी असं म्हटलं होतं, कारण त्या कॅबिनेटमध्ये कमीत कमी 10 वेळा उपस्थित राहण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. डेप्युटी सेक्रेटरीला वगैरे कॅबिनेटमध्ये काही तशी एंट्री फारशी नसते, पण माझ्या त्या पिरियडमध्ये काही विषय मांडण्याकरता म्हणून मला घेऊन गेल्यामुळे मला तिथलं वर्किंग माहिती आहे. अनेक वेळा असं घडतं की एखाद्याची सही राहिली, समजा आता अजितदादाची सही राहिली, मुख्यमंत्र्यांची सही राहिली, तर शिक्षण मंत्री ती फाईल तिथे घेऊन जातात आणि ऐन वेळेला ज्या विषयाच्या संदर्भात आधीच मान्यता सगळ्यांनी मूकसंमतीच्या स्वरूपात दिलेली असते त्या फाईलवर.